शहरातील बारादरी संस्थान येथील मंदिरात अन्नकूट उत्सव संपन्न. देवाला अर्पण करण्यात आले 56 भोग. बाळापूर दीपावलीच्या दुसऱ्या दिवशी उत्तर आणि मध्य भारतात अन्नकूट उत्सव गोवर्धन पूजा प्रचलित आहे. हा दिवस अन्नकूट उत्सव म्हणूनही ओळखला जातो. हरिभोजनपाठ गजाननपुरी महाराज यांच्या नेतृत्वाखाली बाळापूर शहरातील बारादरी संस्थान येथे बुधवार दिनांक 22 ऑक्टोबर रोजी दुपारी 12 वाजता गोवर्धन पूजा करून अन्नकूट उत्सव साजरा करण्यात आला. या दिवशी गोवर्धन पर्वताचा आकार करून पूजा करण्यात आली. पुराणानुसार द्वापार युगात भगवान श्रीकृष्णाच्या आदेशानुसार गोवर्धन पर्वताची पूजा करण्यात आली. व्यावहारिक दृष्टिकोनातून या परंपरेमागे निसर्गपूजेचा संदेश दडलेला आहे. या दिवशी घराच्या मुख्य प्रवेशद्वारावर गाईच्या शेणापासून गोवर्धनाचा आकार बनवून भगवान श्रीकृष्णाची पूजा केली जाते. गाईचे शेण पुराणात पवित्र मानले गेले आहे. गाईच्या शेणातही लक्ष्मीचा वास असल्याचे ग्रंथात सांगितले आहे. त्यामुळे सुख समृद्धीसाठीही गोवर्धनाची पूजा करण्याची परंपरा आहे. या दिवशी गायींची सेवा करणे महत्त्वाचे आहे. काही ठिकाणी सकाळी गोवर्धन पूजा केली जाते तर ठिकाणी प्रदोष काल या पूजेसाठी शुभ मानला जातो. त्या पार्श्वभूमीवर श्री बारादरी मंदिरात अन्नकूट उत्सव साजरा करण्यात आला. यामध्ये देवाला नवीन धान्याचा नैवेद्य दाखवण्यात आला. तसेच या पर्वावर देवाला 56 भोग घालवण्यात आले. अन्नकूट उत्सव साजरा केल्याने माणसाला दीर्घायुष्य व आरोग्य प्राप्त होते असे म्हणतात. अन्नकूट उत्सव साजरा केला जातो कारण या दिवशी नवीन धान्य देवाला अर्पण करून सुरुवात केली जाते. या दिवशी गाई, बैल यासारख्या प्राण्यांना आंघोळ घालून अगरबत्ती, चंदन आणि फुलांच्या माळा घालून त्यांची पूजा केली जाते आणि गाई मातेला मिठाई खाऊ घालून आरती केली जाते. यानंतर प्रदक्षिणाही करण्यात आली आणि शेवटी परमेश्वराला 56 भोग अर्पण करून भंडाऱ्याचे आयोजन करण्यात आले होते. या अन्नकूट उत्सवात बाळापूर शहरातील विखोर महाराज यांच्याशिवाय प्रेमानंद गिरी महाराज, स्वामी ब्रह्मस्वरूपानंद गिरी महाराज, श्रीरामनाथ महाराज, सागरनाथ महाराज, बाळापूर पोलीस स्टेशनचे ठाणेदार प्रकाश झोगडे यांच्यासह अशोक मंडळे, गजानन इंगळे यांच्यासह गावातील प्रतिष्ठित नागरिक, महिला व परिसरातील अनेक भाविक भक्त मोठ्या संख्येने उपस्थित होते. आणखी नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या देशमुख एक्सप्रेस न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा.